पडलाय तिची मम्मी.
जा ना. ए बाय, पिकूला गाव घ्यायचं बर का रे.
सावाला ये स्ट्रॉंग झाले साव. कुठे आलोय आपण?
सोमेश्वरला.
सोमेश्वरला फिरण्यासाठी.
हा. हा.
कोण कोण आहे?
तिथं पिको मी, पिकू, आई, आता तुम्ही, अंकल, मी.
हा, पिकू कुठे?
पिकू इकडे.
मेहंदी 10 रुपये.
कुठे आलेलो आहे आपण? बापरे, काय चॉकलेट खाल्लं?
सोमेश्वरला.
Very good.
मला बी दे ना.
गाडीच्या डिक्कीत आहे पुढं.
दे ना मला बी. हा, मी देते.
अरे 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 अरे,
काय आहे? काय आहे याच्यामध्ये? हे बघा, कशातून चॉकलेट काढले बघा. हे बघा, भेटलं का? चलो चलो चलो, चला दर्शन घेणार आहे आता. पिकूच्या हातावरती इथे मेहंदी काढली जाते. दे पिकू हात.
पिकू हंडे त्याला.
हे दीदीला लाव. हा ताई, दीदीला लाव.
हा, थांबा 2 मिनिटं.
ये इकडं.
ये बोटल लाव.
व्हेरी गुड. बाप रे,
नाही, राहू द्या, एकच आहे ना 10 रुपये.
हा.
ठीक आहे, बस झाले एकच.
ये एक एक लाव.
असा पुढं कर पुढं.
कसं होती? छान आहे का?
बोटाला लावा ना छान.
हा हा, देते हा.
इकडे साऊच्या पण हातावरती काढली जाते. बघू साऊ, असं कर.
सव्वा हात कर.
मेहंदी काढून झाली ना आता? आता काय पुढे?
ए, हाताला पकड, हाताला पकड.
आता ना बोटिंग बोट.
बोट येईल, बोट येईल.
तिथं खेळणी बी, महादेवाचं मंदिर बी आहे.
हा
खाली खाली आहे. पप्पा खूप दिले त्याला.
हा, Very good.
त्या खूप दिली खाली जायला
ओ, मला पण काढायची होती.
कुठे बसू?
बोट मध्ये.
बोट आहे का तिथे? आहे.
हा.
इथं कोण भेटलं इथं? इथं बाळामामा भेटले, टॅटू मेहंदी काढलेली. तुम्ही कुठं आले होते फिरायला?
तिथं अंकल भेटलेले आहे त्यांना.
फिरायला आले होते का? इथे काय? इकडे सगळे मंदिर आहे खेळायला. कुठे बोट आहे? चला बोट मध्ये. तिथे सीढे आहे. कुठे काय आहे? तू दाखवती.
इथं कोण भेटलंय? ददल्या मामा. काय काढलं बघितलं का हातावरती?
हात लावू शकतो का? हात हात लावू शकतो का?
मग
हो. येत नाही ते, नाही येत.
पॅक झालं ते आता.
पॅक झालं ते.
व्हेरी गुड, चलो चल ना, ये ना, नको घाबरू, चल मी आहे, चल चल ना. पिकू घाबरतोय बघा. दोन्ही पाय ठेव वरती, दोन्ही पाय ठेव वरती, ठेव वरती. हा नाही सटकणार, तू ठेव. हा हा चल ये सावल, हा ये, ठेव दोन्ही पाय. व्हेरी गुड. हा सर बस पुढे. हा व्हेरी गुड, ये. काय काय नाही, काय नाही, काय नाही, हल हल हळूच वाढलं. काय झालं, काय झालं? पडला त्याच्यावरून, याच्यावर पडलाय तिची मम्मी.
जा ना. हे बाय पिकूला गाव घ्यायचं बर का रे.
तू आता चालली, चल साव, चलो व्हेरी गुड, बाय. <laughs> छान आहे ना? तुझं रडून झालं का?
येस.
आता इकडे सर्व बोट्स आहे, आता बोट्स मध्ये चाललेलो आता आम्ही. बोट्स मध्ये बसणार आहे ना? हा
नाही घाबरणार आई.
कोण बसणार आहे? तू पण? सर्व बसणार आहे का ना? तर मित्रांनो फायनली आता आम्ही बोट मध्ये बसलेलो आहे. इथे साऊ आहे. पिकू कुठे आहे? पिकू, पिकू मामा आहे, मम्मी आहे. कसं आहे? तर चाललेली बोट आमची, ही बोट आहे. इकडं सोमेश्वरच आहे. साऊ
ती बघा ती किती छोटी मुलगी आहे करते.
वाव, पिकू पिकू बाय. हा ये
लावायचं तुला हात?
काय मासे जाऊ दे. ते बघ तो किती रायडर रायडर आहे, बघितलं का?
खूप छान असं वातावरण आहे.
मी आज घालू का?
हा हा, चल लाव पाण्याला हात, लाव लाव, घाबरू नको, लाव लाव ना, मी आहे, लाव.
मी आज घालू?
हॅलो,
व्हेरी गुड. <laughs> बघ परत कर.
आम्ही इकडे सोमेश्वरला आहे.
हा ये
हे बघा.
मुलगी तिने ती ही आणलेली.
डक.
डक कुठे?
डक.
डक नाही येतो, काय बोलतात त्याला?
डक.
डक नाही येतो.
काय?
ते बघ या इकडे पण आहे. काय तू येतो का इथे?
काय?
इथे येतो पिकू, इथे येतो, इथे आलेला आहे.
बस तिथं.
जा पाण्याला हात लाव, चल लाव पाण्याला, लाव ना हात.
हे बघ.
पिकू चले घाबरणार असेल. थांब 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 साऊ, हा ला.
लागू. आलं बसा.
<laughs> घाबरला होता, हं? घाबरला होता का? <laughs> फिश आला होता ना? हं? मग फिश असतील मोठे मोठे. हा इकडे बघितलं का?
कुठे?
इकडे कसं आहे, छान आहे. वाव, धबधबा आहे, वॉटरफॉल, वॉटरफॉल.
आता फोन मला हात लावायचा ना. अंकल त्याला हात लावायचा आहे.
कशाला त्याला कसं हात लावणार आता, ते खूप लांब आहे ना.
हे बघ. तिथं करते इथं.
तिकडून इकडे आलेलो आहे.
हा.
बापरे, आवडलं का तुम्हाला?
हे अरे अंकल, इथं याच्यात फिश अडकली होती.
फिश आला होता?
हा.
अरे बापरे,
अरे, इथं याच्यात फिश होती.
तिथं पण फिश होता.
हा.
बापरे.
तिथे लय जरा कसले टाकले.
हा हा ना, कचरा टाकतात ना लोक, असं नाही केलं पाहिजे ना, म्हणजे साफ राहील ना.
कसे बी कसे टाकते इथं. हा. हा. हा.
हो ना.
याच्यात मछली नाही.
मछली राहती,
ही बघ, अंकल,
मछली मछली होती.
नाही गो, साप होता. कुठं, कुठं, कुठं?
बापरे,
ताऊ इकडे बघा दोन.
अंकल, ही मच्छी चला. डक उद्या, उद्या डक आहे.
इकडं पिकू मम्मी आहे, मम्मी पण आहे.
ही भारी बाई.
आपलं बोट चालू झालंय.
छान वाटतंय का?
हो,
हा,
हा, तिथे मला थोडंसं मला बसून जायला.
चाललोय आता घरी.
आता याच बोट मध्ये जायचं का घरी?
हा, हा.
हा <laughs>
पाणी सगळं उबलं झालेलं आहे.
अंकलला विचारा ना अजून किती लांब आहे,
अजून आमच्या तिकडं जायचंय.
त्यांना विचारा किती लांब आहे अजून.
हा का, त्या बिल्डिंग वर जायचं आपल्याला.
बिल्डिंग पर्यंत जायचं आपल्याला.
हा, आपली बोट चालू झाली घ्यावा.
आपली बोट चाललेली आहे. आता ही बोट आली आहे, यांना बाय बाय करा, यांना बाय बाय करा, बाय बाय बाय. <laughs>
गेली.
बोट गेली पाण्यात, बोट हा,
बोट बोट हलती बर का.
बोल खायची.
पाणी ना.
हा
तर बोट मध्ये छान वाटतंय का?
हा.
हा,
हा ना बाई.
डक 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 डक. तुम्हाला बोलत असत डकाचे
ओ डग बघा डग.
डक दिसलेला आहे. डक नाही येतो, काय म्हणतात त्याला, बगळा.
बघला.
ही किती बसलाय मस्त.
आलो आपण आता पोहोचू 5 मिनिटात.
आता आम्ही आमच्या डेस्टिनेशनला पोहोचतोय.
किती लांबून चक्कर हो.
खूप मोठा राऊंड मारलेला आम्ही त्या तिकडे.
तिकडे तर गावाला चाललोय आपण.
कुठे चाललोय? इकडे बघ.
गावाला, गावाला, पाण्याच्या गावाला, पाण्याच्या गावाला.
चाललोय पाण्याच्या गावाला.
हा.
हे कोणतं गाव आहे?
हे तर मछलीचं गाव आहे.
मछलींच.
हा हा.
याच्यामध्ये मछलींचं घर आहे का या पाण्यामध्ये?
एक मछली आली होती.
बापरे, खर हो.
हा, किती मोठी मछली पकडली होती तर.
कुठं मछली होती?
येतो होती.
बापरे, हो.
आपण तिथे बंद आले तर तिथं
आता पार्किंगला चालली बोट.
हे नोजीला काय झालं असं? हे नोजीला काय लाल लाल लागलंय?
आले गोळा खाल्ला.
काय खाल्ला?
गोळा.
गोला?
हा,
<laughs> नाकाने गोला खाल्ला का? मेहंदी पण काढली.
अजून तिथं जायचंय.
हा,
किती छोटी पोरगी चालवते. सावला म्हणा चालवते का साऊ?
पोहोचतोय, पोहोचलोय आता आम्ही. बाय करा, बाय करा, बाय करा.
अजून तर त्याच्यात जायचं आम्हाला.
कशात
येतात.
झालाय आता, चला बाहेर. आवडलं का?
हा.
हा, आवडला का?
हो, खूप भारी होता.
खूप
चल साऊ.
खूप मोठा राऊंड होता ना. पिकू पडला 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 पिकू. हलतय हलतय. चल उतर, चल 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 चल. हा चल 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 पुढे.
हा, चला ये. हा, चला
हा चला चला, आलो, चला.
चला चला.
हा चल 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 चल, घाबरू नको पिकूच.
पटकन. दे तुला माझ्याकडं.
Very good. हा चल, मामाकडे जा. साऊला आता ह्या बोट मध्ये बसवणार आहे. ही बोट आहे. बापरे, हे बघा, या अशा बोट मध्ये आता साऊ बसणार आहे. साऊची तयारी झालेली इथे.
चलो थांबा थांबा, त्यांचा राऊंड होत.
आता हे दादा चाललेले, हे जाऊन आल्यानंतर मग
पिकू बसतो तो. साऊ is a good girl आहे ना?
ए घाबरायचं नाही, मी आहे ना. स्ट्रॉंग आहे तू, स्ट्रॉंग स्ट्रॉंग आहे.
आहे ना, मी तू स्ट्रॉंग आहे ना?
आपण त्यांना सांगू थोडं हळूहळू न्या.
हळूहळू ने, हळूहळू ने. ये.
असं जाणार आहे आता साऊ पण. साऊ एकटीच स्ट्रॉंग गर्ल जाणार आहे आता.
साऊ एकदम स्ट्रॉंग आहे बर का.
काय होत नाही, काय होत नाही असं.
ते बघ तिथं जाते का नाही ना?
येस, आता साऊची वारी बर का.
साऊची बारी आहे आता.
थोडस स्लो न्या.
स्लो नाही आमच्या साऊला. ये जा तिकडे एक पाय टाक.
साऊ बसली आता, साऊ जाणार आहे आता. साऊला चेअरअप कर. ए, साऊ गेली आता, बाप रे.
साव गेली आता तिकडे. साव साव बसलेली या बोट मध्ये.
तुला दाखव दादा.
साव येतो, साव येतोय. साव बाय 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 साव. साव आला ये. स्ट्रॉंग आले साव.
चल पिकू बसतो तू. काहीच नाही बस. साव आली पण साव आली, साव एकदम भारी आली.
कसा होता? कसा होता? छान होता हं? साव हं?
घाबरला होता तो.
खूप फास्ट मध्ये गेला होता ना हं?
त्यांना तिकीट आणून द्या.
सावला मजा वाटली आहे. छान होता ना हं?
होती पोरगीला काय लागलं? मी पोरगीला नाही लागलं.
खेळून झालेलं आहे. पिकू बसलेलं नाही, पिकू घाबरत होता. बसतो का नाही? ठीक आहे, चलो मग.
अरे बाई, इथं खूप मजा आली.
खूप मजा आली.
जीन्स तरी घालायला पाहिजे होती सावडे तू.
इकडे मस्त कॉर्न भेटतात गरमागरम. आणि ते सावनी पिकून त्यांनी काय, तू काय घेतलंय?
मला बी खायचं.
तू हे काय घेतलंय मला बघू.
मला बी. मला बी.
पेरू.
मला बी खायचं.
हा तुझ्यासाठीच घेतलंय दादा, ते तुझ्यासाठीच येतो. गरमागरम कॉर्न भेटलेले. अजून एक चम्मच द्या ना. Thank you. Wow. आता हे सोमेश्वर महादेव मंदिर आहे. तर आता आम्ही चाललोय, पिकू पण आहे. चल पिकू. हा
मामा, आपले पप्पा मोबाईल घेणार नाही.
हा बघा कुठे चढलेली.
नागिन, नागिन, नागिन.
दर्शन पाय पडला ना?
हा, हे बी लिहायला ना.
हो.
काय राहिलं? हे मंदिर. ठीक आहे, झालं ना दर्शन?
हो.
ठीक, चला तर मग bye bye.
Bye bye.
Bye bye bye.